जिथे गाव तिथे आम्ही, गावाकडची बातमी. जिथे गाव तिथे आम्ही, गावाकडची बातमी.
नेरपिंळाई येथे पाण्यासाठी हाहाकार. नमस्कार, मी अतुल लांडे. आपण पाहतात गावाकडची बातमी. ग्रामपंचायतवर नागरिकांचा घागर मोर्चा. नेरपिंळाई येथे गेल्या अनेक वर्षांपासून पाणी टंचाई आहे. अडीच वर्षापूर्वी पाणी, स्वच्छता अशा मुद्द्यांवर ग्रामविकास आघाडी पॅनलने निवडणूक जिंकली. मात्र सात आठ महिन्यांपूर्वी सत्तेतील ग्रामपंचायत सदस्यांनी सरपंचावर अविश्वास प्रस्ताव आणला व ग्रामविकास आघाडी फुटली. त्यामध्ये सत्तेत सहभागी भारतीय जनता पार्टी, काँग्रेस, शिवसेना सहभागी होती. मात्र कोर्टाने अविश्वास प्रस्ताव रद्द करून परत सरपंच सविता खोळसकर या सरपंचपदी कायम राहिल्या. सध्या ग्रामपंचायत नेरपिंगळाईमध्ये दहा सदस्य वेगळे व सात सदस्य वेगळे असे दोन गट पडले. मात्र मागील काही तांत्रिक कारणांमुळे सहा ते सात दिवसाआड पाणी पुरवठा होत असल्याने आणि निवडणुकीच्या तोंडावर नेरपिंळाई येथे पाणी प्रश्न पेटला आहे. सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायतच्या विरोधात गावकरी संतप्त झाले होते. सरपंच व ग्रामसेवकाशी संपर्क साधला असता सरपंच सविता खोळसकर यांनी पाणी टंचाईबद्दलचा मोर्चा हा राजकीय दृष्टिकोनातून काढण्यात आला असे सांगितले की माझा मुलगा आजारी असल्याने उपचारासाठी मोर्शी येथील दवाखान्यात होती व मोर्चाची माहिती नव्हती. जर माहिती असती तर ही ग्रामपंचायतला येण्याची पुरेपूर प्रयत्न केला असता. मोर्चात अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी शिरखेड पोलीस स्टेशनचे ठाणेदार लुले साहेब व कर्मचारी वरील प्रकरण शांततेच्या मार्गाने हाताळले.
त्यासाठी सरपंच बाईच्या घरावर आलेले आहात.
न- न- नळ नाही आला नाही म्हणून नऊ नऊ दहा दहा दिवस पाणी येत नाही.
आणखी
मेंबरचं लक्ष नाही, सरपंचांच्या गावावर अजिबात लक्ष नाही आहे. त्याच्यामुळं अजिबात पाण्याची दुर्लक्ष आहे. नऊ नऊ दहा दहा दिवस नळ नाही येऊन राहिले. पाणी आणावं कुठचं?
चोवीस ताशी नळं आहेत ना आपल्या गावात की नाही आहेत?
नाही आहे, काहीच नाही आहे. आणि हा हा ते त्यांचे नळ बंद करावं त्यानं दुसऱ्या दिवशी.
चोवीस ताशी नळ आहे आपल्या प्रॉपर गावात.
हा हा
तरी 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 सुद्धा आपल्याला हा समस्या जात आहे ना?
हा हा
म्हणजे तुमच्या घरी किती दिवस झाले आज साधारणतः पाणी नाही आला?
दहावा दिवस लागला.
दहावा दिवस निघालेला आहे.
हा हा आमच्या वार्ड क्रमांक तीनही मेंबर काम करून नाही राहिले. सविता भोपळे, रुपेश गणेश, राजू शिंगणे तीनही मेंबर काम करत नाही. वार्ड क्रमांक तीन अशा जर पद्धत नाही जर हे राहिले तर एकही मेंबरला मत मागायला आमच्या वार्डात याव नाही.
आज झालेल्या मोर्चाबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
आज ग्रामपंचायतवर जो मोर्चा आलेला होता तो यायला नको होता. अशा प्रकारे असा अशा प्रकारे मोर्चाची ही पद्धत नसते. पण चला असो, मी आज गावात नव्हती. मला जर याची पूर्वकल्पना असती तर मी घरी राहिली असती किंवा ग्रामपंचायतला हजर राहिली असती. माझ्या मुलाची तब्येत खराब असल्यामुळे मी मोर्शीला होती. मला माहिती मिळाली, मी लगेच आली. पण आजच्या या मोर्चा मला असं वाटतं की काही राजकीयदृष्ट्या हे षडयंत्र होतं. चला असो, झालं. पण गावात
या गावात पाच दिवसापासून एवढ्यात पाणी पुरवठा अनियमित येत आहे, याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
पाणी पुरवठा अनियमित असा होता, आमचं सोळा तारखेला पाईपलाईन फुटलेली होती अप्पर वर्धा. त्याच्यामुळे आम्ही ते सतरा तारखेला ते लिकेजचं काम केलं आणि सतरा तारखेला लिकेजचं काम केल्यानंतर पाणी सुरू झालं होतं. पुन्हा अठरा एकोणीस अप्पर वर्धावरूनच पाणी बंद होतं. पूर्ण अमरावती शहराचा पाणी पुरवठा बंद असल्यामुळे आपला नेरपिंगळाईचाही बंद होता दोन दिवस. त्याच्यामुळे आम्ही थोडंसं पाणी रेग्युलर झालं आणि पाणी रेग्युलर यायसाठी पाच दिवस वेळ लागतोच.
या आहे नेरपिंगळाई गावच्या सरपंच सौ सविता खोळसकर.